अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स. क्रमांक एक, तुम्हाला जर थायरॉईडची समस्या असेल तर एक चमचा धणे एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवून सकाळी हे पाणी उकळून प्या. हा उपाय नियमितपणे केल्यास फायदा होतो. क्रमांक दोन, कफ व वायूच्या विकारांवर सुंठ अत्यंत गुणकारी आहे. तसेच हृदयविकाराच्या रुग्णांसाठी देखील सुंठाचे सेवन करणे फायदेशीर ठरते. क्रमांक तीन, जर जिभेवर काळे किंवा निळे डाग असतील तर कडुलिंबाची पाने पाण्यामध्ये उकळून त्या पाण्याने गुळण्या केल्यास फायदा होतो. क्रमांक चार, स्त्रियांनी रोज सकाळी एक कप पाण्यामध्ये तुळशीची सात ते आठ पाने उकळून ते पाणी थंड झाल्यावर प्यावे. याने कंबरदुखी कमी होण्यास निश्चितच मदत मिळते. क्रमांक पाच, ज्या महिलांना मासिक पाळी अनियमित येत असेल त्यांनी सकाळी रिकाम्या पोटी काळी मिरी खावी. याने हार्मोन्स संतुलित राहण्यास मदत होते. क्रमांक सहा, एक चमचा गुळवेल रस एका ग्लास पाण्यामध्ये मिसळून प्यायल्याने मायग्रेनचा त्रास कमी होण्यास मदत होते. क्रमांक सात, मसूर डाळीचे पीठ, बटाट्याचा रस आणि ॲलोवेरा जेल एकत्र करून चेहऱ्याला लावून वीस मिनिटांनी चेहरा धुवा. याने चेहऱ्यावरील काळे डाग कमी होऊन त्वचा स्वच्छ व चमकदार होते. क्रमांक आठ, लहान मुलांना जुलाब झाले असतील तर दुधात थोडा संत्र्याचा रस घालून पाजा. क्रमांक नऊ, रात्री चमचाभर जिरे पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यावर ते पाणी प्या. यामुळे तुमचे यकृत मजबूत राहतं, पोट साफ होतं आणि बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. क्रमांक दहा, रोज थोडे काळे खजूर खा, म्हणजे तुमची कंबर मजबूत होईल आणि कंबरदुखीचा त्रास होणार नाही.
क्रमांक अकरा, बरगड्या दुखत असतील तर मोहरीच्या तेलामध्ये कापूर आणि मीठ टाकून हळूहळू चोळा. बघा लगेच आराम वाटेल. क्रमांक बारा, रोज जेवण झाल्यावर बडीशेप, ओवा आणि धनेडाळ खा. म्हणजे जेवण चांगलं पचेल आणि पोट पण कमी होईल. क्रमांक तेरा, लूज मोशनचा त्रास होत असेल तर लगेच तांदळाचं पाणी करून प्या, तुम्हाला आराम मिळेल. क्रमांक चौदा, मोहरीच्या तेलात थोडी हळद आणि मीठ मिसळून दातांवर लावा. यामुळे दाताची कीड निघून जाते आणि दातही मजबूत होतात. क्रमांक पंधरा, जर तुम्हाला कोरडा खोकला येत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात देसी तूप घालून प्या. क्रमांक सोळा, हे लक्षात ठेवा की नव्वद टक्के आजार हे पोटातून होतात. पोटात ॲसिडिटी किंवा कब्ज म्हणजेच बद्धकोष्ठता कधीही होऊ देऊ नका. ज्या व्यक्तींचे पोट स्वच्छ आणि साफ तोच आरोग्याचा राजा. क्रमांक सतरा, उच्च रक्तदाबाचा त्रास असणाऱ्यांनी लसूण कापून थोडा मधासोबत खा. रक्तदाब आपोआप कमी होईल. क्रमांक अठरा, जर शरीर दुखत असेल किंवा सतत थकवा जाणवत असेल तर दही, दूध आणि तीळ खात जा. यामुळे हाडांना बळकटी येते आणि शरीरात ताकद येते. क्रमांक एकोणीस, मलेरिया ताप आला असेल तर एक चमचा तुळशीचा रस आणि एक चमचा काळी मिरची पावडर मधात मिसळून घ्या. मलेरिया लवकर बरा होतो. क्रमांक वीस, नाचणीत खूप कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात. आठवड्यातून एकदा तरी नाचणीची भाकरी खात जा. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.